सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जेधे जवळकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेली सत्यशोधक चळवळ ताब्यात घेतली आणि खुशाल काँग्रेसमध्ये विलीन करून स्वजातीचा उद्धार केला. त्यांच्या घराजवळच राहत असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांची सून राधाबाई उर्फ चंद्रभागा यशवंत फुले यांच्यासाठी त्यांनी काय केलं? वादळाचे वंशज सत्यशोधक संशोधक डॉक्टर बाबा आढाव. महात्मा ज्योतिराव फुले यांचे सामाजिक क्रांतीसूर्य अतुलनीय आहे. केवळ दयाभावनेनं प्रेरित होऊन त्यांनी कुठलीही कृती केलेली नाही, तर प्रत्येक कृतीमागचा क्रांतिकारक विचार त्यांनी स्पष्ट केलेला आहे. सामाजिक सुधारणेच्या चळवळीत क्रांतिकारक विचार बोलणारे व लिहिणारे अनेकजण आहेत, परंतु क्रांतिकारक मूल्य व्यक्तिगत जीवनात स्वीकारणारे फुले हे पहिलेच महामानव. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांनी ज्योतिरावांच्या अंगीकृत कार्यात स्वा सर्वार्थानं सहभाग घेतला. त्यांनी शैक्षणिक व इतर सामाजिक कार्यांबरोबरच बालहत्या प्रतिबंध गृह स्थापले व परित्यक्त्यांच्या बाळंतपणाची सोय केली. खुद्द सावित्रीबाईंनीच काशीबाई नावाच्या एका ब्राह्मण विधवेचं बाळंतपण केलं व तिच्याच पोटी जन्मलेल्या मुलाला फुले दाम्पत्यानं दत्तक घेतलं. त्यांचं नाव यशवंत. जन्माधिष्ठित जातीव्यवस्था व चातुर्वर्ण्याच्या गुलामगिरीला सुरुंग लावून या मुलाचं बारसं झालं. यशवंताचे लालनपालन सावित्रीबाईंनी केलं. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर हा मुलगा डॉक्टर झाला. ज्योतिरावांचे माळी समाजातील स्नेही ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे यांची मुलगी राधा हिच्याबरोबर यशवंताचा विवाह झाला चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद रोजी. त्यावेळच्या माळी समाजाला हे कृत्य अजिबात पसंत पडलेलं नाही. इतकंच नव्हे तर यशवंतरावांसारख्याला दत्तक घेण्यासही नातेवाईकांनी विरोध केला. ज्योतिरावांनी अठरा जुलै अठराशे सत्त्याऐंशी रोजी आपले मृत्युपत्र रजिस्टर केलं. त्यातील मजकुरावरून ही बाब लक्षात येते. अठराशे नव्वद साली ज्योतिराव निरतवले. मृत्युपत्रात सत्यशोधक चळवळ पुढे चालवण्याची जबाबदारी यशवंतावर घातलेली आहे व ते त्यांनी केलं नाही तर दत्तक बदलण्याचा अधिकार सावित्रीबाईंना देण्यात आलेला आहे. श्रीमती सावित्रीबाई फुले अठराशे सत्त्याण्णव सालच्या प्लेगच्या साथीत दगावल्या असं विधान धनंजय किरांनी लिहिलेल्या फुले चरित्रात सापडते. डॉक्टर यशवंतराव एकोणीसशे नऊ साली वावर वारले. उरल्या डॉक्टर यशवंतरावांच्या पत्नी राधाबाई ही विधवा कोठे गेली? काळाच्या पोटात कुठे विसावली असेल? ज्योतिरावांच्या साऱ्या तपश्चर्येचे प्रायश्चित्त या अभागिनीच्या वाट्याला आलेले दिसते. यशवंतरावांच्या मृत्यूची नक्की तारीख अद्याप उपलब्ध होऊ शकलेली नाही. मात्र मरणापूर्वी ते नगरला व पुण्याला डॉक्टरी व्यवसाय करीत अशी माहिती मिळाली आहे. ज्योतिराव व सावित्रीबाई वारल्यानंतर गंजपेठेतील त्यांचे घर डॉ. यशवंतराव व राधाबाई यांना मिळाले. ज्योतिरावांनी मृत्युपत्र मुद्दामच करून ठेवले होते, कारण औरस संतती नाही या सबबीखातर नातेवाईक मंडळी कोर्टकज्जे करतील व दत्तक यशवंताला त्रास देतील असा त्यांचा अंदाज असावा. ज्योतिरावांचा अंदाज पुढे खराच ठरलेला आहे. ज्योतिरावांच्या राहत्या घराचे कागदपत्र उपलब्ध आहेत. मामलेदार कचेरीतील घरांच्या रेकॉर्डवर अठराशे चौऱ्याण्णव पासून एकोणीसशे सात पर्यंत यशवंतराव ज्योतिराव फुले असं नाव आढळतं. एकोणीसशे नऊ ते दहा या सालात चंद्रभागाबाई यशवंतराव फुले अशी नोंद आहे. एकोणीसशे बारा ते दोन हजार तेरा सालापासून मारुती कृष्णाजी देडगे यांचं नाव आढळतं व पुढे एकोणीसशे तेवीस ते चोवीस सालात secretary Mali free boarding Shri Narayan Sakharam यांच्या नावे नोंद झालेली आहे. डॉक्टर यशवंतराव फुले वारले त्यावेळी त्यांना एक मुलगी होती. या मुलीचं नाव सोनी उर्फ लक्ष्मी. ज्योतिरावांच्या सुनेबद्दल, चंद्रभागाबाईंच्याबद्दल माहिती गोळा करण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. ज्योतिरावांच्या घराभोवती अनेक म्हाताऱ्या मंडळींच्या मुलाखती घेतल्या. पुरुषांनी चक्क गाठी घेतल्या, कानांवर हात ठेवले. पुण्यातील माळी पुढाऱ्यांच्या गाठ गाठीभेटी घेतल्या. सत्यशोधक चळवळीतील जुन्या नेत्यांना विचारले, परंतु कोणी काहीच सांगेना. हडपसरला मी बारा वर्ष वैद्यकीचा व्यवसाय केला. ज्योतिरावांचे व्याही ग्यानबा कृष्णाजी ससाणे हडपसरचे. त्यांच्या हल्लीच्या वंशजांना विचारले. ज्योतिरावांनी सासण्यांच्या मदतीनं हडपसरला शाळा सुरू केली होती. त्यामुळे या सासण्यांना साळणवाले ससाणे या नावानं ओळखतात. त्यांचे एक घराणे कोपरगाव भागात गेलेले आहेत. यातील कोणीही राधाबाईंच्या बद्दल सांगू शकेना. हडपसरला असताना एका म्हातारीनं मात्र सांगितलं, चंद्रभागा बिनवारशी मेली म्हणतात कुठे, सोमेश्वराच्या की रामेश्वराच्या दारात. बाईंच्यावर माळी समाजाने व नातेवाईकांनी माहेरच्या सासरच्या बहिष्कार घातला होता. ब्राह्मण बाईंच्या पोटी जन्मलेला हिचा नवरा कडूबेने, त्यांना कोण जवळ करणार? यशवंतराव एकोणीसशे पाच ते नऊ पर्यंतच्या काळात कधीतरी निवर्तले असावेत. सत्यशोधक चळवळीचे मराठाकरण याच काळात झाले. ज्योतिरावांचे सहकारी डॉक्टर विश्राम रामजी घोले व रा. ब. नारायणराव लोखंडे यांच्यासारखे मित्रही दिवंगत झालेले. कृष्णराव भालेकर विदर्भाकडे गेले. बाईंची एकुलती एक कन्या व त्या तीनशे सत्याहत्तर गंजपेठ येथे राहत होत्या. ज्योतिरावांच्या घराचा काही भाग वडिलोपार्जित तर काही भाग त्यांनी नव्यानं बांधलेला. तिन्ही बाजूंनी फुल्यांचीच घरे होती. दिनांक अठ्ठावीस दहा एकोणावीसशे दहा रोजी राधाबाई उर्फ चंद्रभागाबाईंनी ही वास्तू अवघ्या शंभर रुपयास मारुती कृष्णाजी देडगे यांना विकली. खरेदी खत लिहून देताना बाईंनी त्यावर स्वतःची सही केलेली आहे. यावरून त्या साक्षर होत्या हे स्पष्ट होतं. ज्योतिराव व फुले यशवंतराव फुले यांची नावे गंज चारशे पाच, तीनशे पंच्याण्णव गंज या दोन्ही सलग वास्तूंवर मालक म्हणून लागलेली आहेत.
या दोन्ही वास्तूंना पुढे तीनशे चौऱ्याण्णव व तीनशे सत्त्याहत्तर हे नंबर पडलेले आहेत. हल्ली मात्र चारशे आठ महात्मा फुले पेठ हा एकच नंबर आहे. चंद्रभागाबाईंना जवळच्या नातेवाईकांची ताटातूट, कौटुंबिक सामाजिक बहिष्कार, इस्टेटीचे वाद, अकाली वैधव्य या साऱ्या प्रकारांना तोंड द्यावे लागले. अठ्ठावीस ते एकोणतिसाव्या वर्षी वैधव्य प्राप्त झालेले नातेवाईक असूनही सर्वांचा असहकार, कडू वंशावळ म्हणून एकुलत्या एक एका अपत्याची अवहेलना, ख्रिस्ताळलेले घर म्हणून अपप्रचार, एक ना अनेक संकटे वाट्याला आलेली. माळी समाजानं बाईंच्या बरोबर ज्योतिरावांच्या निकटच्या भाऊबंदांवर बहिष्कार घातलेला होता. एकोणीसशे तेवीस ते चोवीस सालात तो उठवण्यात आला. तो समारंभ म्हणजे एक स्वतंत्र विषय आहे. बहिष्कार फक्त भाऊबंदांवरचा उठवला, चंद्रभागाबाई व त्यांची कन्या लक्ष्मी यांच्यावर कायमच राहिला. फुलमाळी समाजातील प्रत्येक कुटुंबातील वंशावळ नातेपुत्यांचे बाबुराव पांडुरंग शिंदे यांच्याकडे लिहिली जाते. त्यांच्याकडे पत्रे पाठवून विचारणा केली. यशवंतरावांचे नाव माळगण माळगंडांच्या यादीत कसे आढळणार? शेवटी ज्योतिरावांच्या घराभोवती मुलाखती घेत असताना पीतांबर गजानन फुले यांनी कोर्ट खटल्यातील निकालाचा एक कागद दाखवला. ते प्रकरण एकोणीसशे अकरा सालातले आहे. त्यावरून पुणे जिल्हा कोर्टातून जुनी कागदपत्रे हुडकून काढली. त्यावर पुढील आशयाचा मजकूर आढळला. श्री गजानन गणपतराव फुले यांनी डिस्ट्रिक्ट कोर्टात सतरा सात एकोणीसशे अकरा रोजी अर्ज करून अज्ञानाचे पालकत्व मिळण्याची मागणी केलेली आहे. ज्योतिरावांचे सख्खे बंधू राजाराम यांचे चिरंजीव गणपतराव, गणपतरावांचे चिरंजीव गजानन गणपतराव फुले. अर्जात पुढील विधाने आहेत. अज्ञान लक्ष्मी उर्फ सोनी, बापाचं नाव यशवंतराव ज्योतिराव फुले, हिची नक्की जन्मतारीख अंदाजे उमर वर्ष सहा, धर्म हिंदू. अज्ञान ही मुलगी असून अविवाहित आहे. अज्ञानाची मिळकत खाली लिहिल्याप्रमाणे आहे. रुपये एक हजार न्यूयॉर्क लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये बापाचे पॉलिसीचे आहेत. रुपये एक हजार पाचशे स्थावर मिळकत घरे वगैरे. रुपये एक हजार दागिने भांडीकुंडी वगैरे. रुपये आठशे पोस्टातील अज्ञान हिची आई चंद्रभागा हिने काढले ते. अज्ञान ही आपली आई चंद्रभागा इजपाशी राहत असून चंद्रभागा हिनं हल्ली मोहतर लावला असून तिचं नाव चंद्रभागा कोम मारुती माने असे आहे. तिने अज्ञानाच्या घरांपैकी काही घरे बिगरहक्कानं विकली आहेत. अज्ञानाचे दागिने वगैरे विकृत अज्ञानाच्या इस्टेटीची अफरातफर करत आहे. यामुळे अज्ञानाचे नुकसान होत आहे. अज्ञानीचे जवळचे नातलग चंद्रभागा कोम मारुती माने राहणार पुणे पेठ सोमवार, घर नंबर चारशे दहा, बहिरू धायकरांच्या वाड्यात. पि पिरताबाई कोम गणपतराव फुले अज्ञानाची चुलती राहणार पुणे, पेठ जुना गंज, घर नंबर तीनशे सत्त्याऐंशी. अज्ञानाची आई मोहतर लावून गेली आहे व ती अज्ञानाच्या मिळकतीची अफरातफर करत आहे व तिचा आता अज्ञानाच्या हितामध्ये हितसंबंध राहिला नाही व अर्जदार हा अज्ञानाचा चुलत भाऊ आहे व त्याचा अज्ञानाच्या हिताविरुद्ध हितसंबंध नाही. अज्ञानाचे शरीराचे व इस्टेटचे पालन करण्यासाठी कोणाची नेमणूक झाली नाही अथवा पालन करण्याचे सर्टिफिकेट मिळण्यासाठी कोणीही अर्ज केला नाही. अज्ञानाच्या इस्टेटचे संरक्षण व अज्ञानाचे पालन पोषण करण्याकरता अर्जदार या मिळकतीचे पालन करणार नेमावे व याची आई पि पिरताबाई गणपतराव फुले ईजला अज्ञानाचे शरीराचे पालन करणारे नेमावे. कोर्टात ॲफिडेव्हिटशिवाय अन्य कुठलाही पुरावा आलेला नाही. इतकेच नव्हे तर चंद्रभागाबाईंना समन्स मिळाल्याचीही नोंद नाही. अगदी एकतर्फी निर्णय झालेला आहे दोन नऊ एकोणावीसशे अकरा रोजी. या अर्जावरून दोन तीन गोष्टी स्पष्ट होतात. ज्योतिरावांना इंग्रज सरकारकडून पैसा मिळत असे, अशी एक कुजबूज नेहमी चालते. ज्योतिरावांचे मृत्युपत्र, वरील अर्ज यावरून खरी वस्तुस्थिती स्पष्ट होते. या आक्षेपाला वेगळे उत्तर देण्याची गरज उरत नाही. ज्योतिरावांचे मृत्युपत्र रजिस्टर केलेले आहे. डॉक्टर विश्राम रामजी घोले यांनी डॉक्टर म्हणून त्यावर सही केलेली आहे. या अर्जावरून डॉक्टर यशवंतरावांच्या मृत्यूचा काळ व मुलीचा जन्म या बाबी नक्की होतात. प्रश्न उरतो चंद्रभागाबाईंच्या मोहतराबद्दल. मला ही बाब खरी वाट बरी वाटत नाही. कारण गंजपेठ येथील घर सोडल्यानंतर बाई धायकरां धायकरकरांच्या वाड्यात राहायला गेलेल्या नाहीत. त्या राहत होत्या तेराशे तीन, शुक्रवार पेठ, पुणे येथे नातेवाईकांच्या रामेश्वर मंदिराच्या अगदी मागच्या बाजूस. ही माहिती मला श्रीमती मानकाबाई दशरथ शिंदे वय पंच्याऐंशी वर्ष व श्रीमती सोनाबाई कृष्णाजी फुले वय वर्ष सत्तर, प्रसिद्ध कलावंत निळू फुले यांच्या मातोश्री यांच्याकडून मिळाली. त्यांनी अनेक आठवणी सांगितल्या. निळू फुले यांचे सहकारी चंद्रकांत बोराटे व पुणे महानगरपालिकेचे सदस्य मधु निरफराके यांनी वाटा दाखवल्या. यातूनच चंद्रभागाबाई फुले व त्यांची कन्या लक्ष्मी उर्फ सोनी यांच्या जीवनाची पुढची वाटचाल समजली. चंद्रभागाबाईंच्या मोहतराबाबत गजानन फुले यांनी केलेली विधाने खोटी असावीत. सावित्रीबाई फुले यांच्या चरित्रलेखिका सौ. फुलवंताबाई झो झोडगे यांनी सोमवार पेठेतील धायरकरांच्या वाड्यात जाऊन अनेक ठिकाणी चौकशी केली. मीही तेराशे तीन, शुक्रवार पेठ या पत्त्यावर बाईंच्या मृत्यूची नोंद शोधण्याचं काम अंगीकारलं. श्रीमती मानकाबाई शिंदे यांनी सांगितले, ज्योतिराव फुल्यांची आमचा ज्योतिबा फुल्यांची नात आमचा भाऊ गंगाराम होले यांच्या मुलास बाबूला केली होती. यशवंतरावांची ती मुलगी. भाऊ होले यांचे मंडईत हलवायाचं दुकान होतं व त्यांचे खडकमाळ आळी भागातच घर होतं. भाऊ होले यांचा मिश्रजातीय विवाह झालेला होता. त्यामुळे सारख्याला वारखे जमून गेले. लक्ष्मी देखणी होती. डॉक्टर यशवंतरावांसारखे तिचे रूप होते, परंतु तिची अंगकाठी अशक्त होती. तिची आई चंद्रभागा लेकीजवळच असायची, पण तिच्याबद्दल माणसे वाईटसाईट बोलायची. तेव्हा तिला वेगळी ठेवली होती. काहीतरी कामधंदा करून ती पोट भरायची.
होले यांचाही तिला आधार होता. या लक्ष्मीला दोन अपत्ये झाली. दत्तात्रय बाबुराव होले वय पंचेचाळीस वर्षे व मथुरा त्रेचाळीस वर्षे. लक्ष्मी एकोणीसशे अडतीस सालात वारली व तत्पूर्वी एकोणीसशे तीस ते एकतीसच्या सुमारास चंद्रभागा उर्फ राधाबाई वारल्या. होले यांचं कुटुंब त्या काळी आठशे अठ्ठ्याऐंशी शुक्रवार पेठ येथे राहत होते. श्री दत्तात्रय बाबुराव होले सध्या आठशे एकतीस दत्तवाडी पुणे येथे राहतात. ते किर्लोस्कर कमिशन्समध्ये नोकरीस होते. त्यांना पाच मुले आहेत. त्यांच्या भगिनी मथुरा मुंढव्याच्या कोद्रे घराण्यात दिलेल्या आहेत. दत्तात्रय होले यांना बरोबर घेऊन त्या साऱ्या आठवणींची ठिकाणे पाहिली. त्यांना त्यांच्या आईची आई चंद्रभागा आठवते. त्यांनीच तेराशे तीन शुक्रवार पेठ ही जागा दाखवली. आजी गेल्यानंतर तिला आंघोळ घालण्यासाठी स्वतःला वडिलांच्या आईनं नेल्याची त्यांना आठवण आली. आजीकडून मिळालेला ज्योतिराव फुले यांच्या घराण्यातील एक तांब्या पितळेचा गडवा या साऱ्या आठवणींची साक्ष देतो. साऱ्यांनीच बहिष्कृत केलेली चंद्रभागा अगदी सत्यशोधक चळवळीच्या नेत्यांकडूनही काळाच्या पोटात विसावली आहे. रामेश्वराच्या दारात बेवारशी म्हणून. एकोणावीसशे चोवीस ते पंचवीस सालात सत्यशोधक चळवळ पुणे शहरात शिगेला पोहोचली होती. त्यावेळचे नेते श्री केशवराव जेधे व दिनकरराव जवळकर यांची घरे चंद्रभागाबाईंच्या घरापासून हाकेच्या अंतरावर होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली मुलगी फलटणच्या बजाजी निंबाळकरांना दिली होती. बजाजी मुसलमान झाले होते. त्यांना परत हिंदू धर्मात घेऊन महाराजांनी हा विवाह घडवला. ब बजाजींचा वंशे वंशवेल आहे का, अशी पृच्छा मी फलटणला सध्याचे मालोजीराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे केली होती. त्यांनी तो वंश पुढे न वाढल्याने सांगितले. न वाढल्याचे सांगितले. त्यांच्या बोलण्यातील अंग झटकणं मला जाणवले. शिवाजीराजांच्या कन्येचं काय झालं ते इतिहासाच्या वाचनात आलेले नाही. रामदासांनी शुभमंगल सावधान असं ऐकताच आंतरपाठापासून पलायन केलं. रामदास पुढे संतपदाला पोहोचले, परंतु त्यांच्यासमोर उभी राहिलेली वधू, तिचे पुढे काय झाले मला अद्याप तरी समजले नाही. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी, रामदास, महात्मा फुले यांची नावे अजरामर झालीत, परंतु वर उल्लेखिलेल्या अभागिनी काळाच्या पोटात विसावल्या आहेत. प्रायश्चित्त म्हणून. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.